रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्याआधी पडळकरांनी संग्राम जगताप यांची हिंदू जनजागृती सभा झाली, त्यामध्ये काय आरोप आहे?
बघा, हिंदू जनजागृती सभा हे सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आयोजित केले जातात. त्या समाजामध्ये हिंदू समाजाच्या बाजू मांडली जाते, कुठलाही दुसऱ्या धर्माचा द्वेष केला जात नाही. कोण हिंदूंची बाजू घेत असेल तर त्याच्यामुळे कोणालाही अलर्जी होण्याचं काय कारण नाही. हिंदू सकल मोर्चाच्या माध्यमातून अगर जिहादच्या विरोधात कोण आवाज उचलत असेल, हिंदू समाजाच्यावर अन्याय होणाऱ्याच्या विरोधात कोण आवाज उचल उचलत असेल तर त्याच्या विरुद्ध बोलण्याची कोण हिंमत पण करू नये. आतापर्यंत सिद्ध एवढंच झालंय की दंगल करणारे, आतंकवाद करणारे हे कधीच हिंदू नसतात. जे तुम्हाला मालेगाव केसमध्ये पण सिद्ध झालंय, यवतमध्ये पण तेच आहे. दंगल करणाऱ्यांना आणि आतंकवाद करणाऱ्याचा एकच रंग आहे, तो हिरवा असतो. आणि म्हणून त्या सगळ्याच्या विरोधात अगर हिंदूंचं हित आणि हिंदूंची बाजू मांडण्यासाठी अगर आमचे पडळकरजी असो, आमचे संग्राम जगताप असो किंवा आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते अगर एकत्र येऊन हिंदू समाजाला अगर ताकद देत असेल असतील तर त्याला माझा पाठिंबा आहे.
कारखान्याचा संचालक म्हणून सरळ काम सगळेच करतात, पण एखादं वाकडं काम करून जर नियमात बसतो त्याची जर लोक नोंद ठेवतात असं वक्तव्य कृषी मंत्री दत्तात्रय भरणे.
नाही, मला माहित नाही, मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं नाही आहे म्हणून मी बोलू पण शकणार नाही. पण त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
निवडणूक आयोग
नवीन नवीन पदभार स्वीकारलेला आहे, मनापासून शुभेच्छा आहेत.
निवडणूक आयोग भाजपासाठी मतांची चोरी करत असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला. याच्या विरोधात आमच्याकडे पुरावे आहेत.
हो हो पण ह्याच मतांची चोरीचा आरोप लोकसभेच्या नंतर राहुल गांधींनी का लावला नाही?
पुराव्यांचा
तेव्हा का त्यांना निवडणूक आयोगाची मिरची लागली नाही? आत्ताच का झोमतंय? जेव्हा एक एक राज्य हातातून निघून जातंय आणि येणाऱ्या राज्यामध्ये पण भारतीय जनता पक्षाने एनडीएचंच सरकार येणार आहे आणि त्याची भीती असल्यामुळे ह्या पद्धतीने निवडणूक आयोगावर शेमण्यासारखा आरोप करायचे. पण लोकसभा झाली किंबहुना कर्नाटक निवडणूक, कर्नाटक निवडणुकीनंतर तेलंगणा निवडणुकीनंतर का लावलं नाही निवडणूक आयोगावर आरोप? स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, हा ह्याला राहुल गांधी म्हणतात.
तर दोडामार्गमध्ये मोठ्या प्रमाणात जंगली हत्ती आहे. तुम्ही मध्यंतरी म्हणाला होता की वनताराची संपर्क धमकी देण्यात येते, तर सध्या काय परिस्थिती?
मध्ये पंधरा दिवस वनताराची टीम आमच्या विनंतीवर, वन खात्याच्या विनंतीवर, कारण का आम्ही कर्नाटकच्या व संबंधित डिपार्टमेंटला संपर्क केला, त्यांनी त्याच्यामध्ये मदत देण्याचा नकार दिला. म्हणून आम्ही वनताराला विनंती केली की आमच्याकडे असलेले आजारी हत्ती जे आहेत त्यांना तुम्ही तुमच्या रेस्क्यू सेंटरवर घेऊन जावा. पंधरा दिवस त्यांची पूर्ण टीम आपल्या जिल्ह्यामध्ये राहून गेली, पूर्ण पद्धतीचा अभ्यास केला की नेमकं कुठला हत्ती कुठे आहे, कुठे काही जागी त्यांना सात हत्ती पण आढळलेले आहेत, पण पाऊस असल्यामुळे ते हत्ती आपल्या जागेवरून बाहेर येत नव्हते, असा रिपोर्ट ते लोकांनी प्राथमिक रिपोर्ट सरकारला दिलेला आहे. पाऊस जसाही जसाच कमी होईल त्या त्यानंतर वनताराची टीम इथे येऊन आपल्या जिल्ह्यामध्ये मग हत्तींचा विषय असो, गौरड्यांचा विषय असो, काही बिबट्यांचा विषय असो, त्याच्यामध्ये जे आजारी प्राणी आहेत त्यांना वनताराच्या माध्यमातून राज्य सरकारला सहकार्य होईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करेल.
त्या ठिकाणी सात असते, सात ती रेस्क्यू केली जाते.
हो, अशी त्या पद्धतीचा पत्रव्यवहार त्यांच्यावर किंबहुना विनंती केलेली आहे, कारण की त्या सात हत्तीला असणारे काही आजार असतील किंवा त्यांना लागणारी जी काही मदत असेल ती अगर वनताराच्या माध्यमातून अगर होत असेल, जेणेकरून उद्याच्या हत्तींचं आयुष्य वाचेल, त्या पद्धतीची सगळी मदत वनतारा करण्यासाठी तयार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची टीम एकदा येऊन गेलेली पण आहे.
तर सध्या मुंबई गोवा मार्गाचा सिंधुदुर्गात ओरोस ते कुडाळच्या दरम्यान एक लेनला काही ठिकाणी खड्डे आहेत, तर ते गणेश चतुर्थीपूर्वी बुजवले जाते.
जिल्हा परिषदेचे रस्ते, स्टेटचे रस्ते आणि हायवेचे रस्ते या तिन्ही रस्त्यांच्या संदर्भात तिन्ही संबंधित एजन्सी आणि अधिकाऱ्यांची माझी चर्चा झालेली आहे. पावसाळीमध्ये टिकणारा डांबर हे लवकरच त्या त्या भागामध्ये खड्डे बुजवण्यासाठी वापरण्यात येणार आहे. पंधरा ऑगस्टच्या जवळपास तुम्हाला या सगळ्या रस्त्यांची परिस्थिती बदललेली दिसेल.
तर चाकरमान्यांसाठी तुम्ही एक गोड बातमी आणताय, रोडो सेवा चालू करणार आहात, सागरी रोड सेवा केव्हापर्यंत सुरू होईल?
ती गोड बातमी देण्यासाठी तुम्ही योग्य वेळ आणि योग्य तारीख घेऊन दे, बाप्पा आपल्याला पाहून दे. आता केंद्र सरकारचे लोक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही तपास करतायत, काही चेक चालू आहेत त्यांचे. एकदा त्यांनी आम्हाला ग्रीन सिग्नल दिले तर मग लवकरच तुम्हाला चाकरमानी समुद्राच्या मार्गे आपल्या सिंधुदुर्गात येत असताना दिसते.
तर संजय राऊत असं म्हणतात, विधानसभा अध्यक्ष तीन पक्ष बदलून त्या खुर्चीवर बसले, त्यांना पक्षा पक्षासंदर्भात कायद्याचं काही महत्व कळणार नाही. संजय राऊत.
पण संजय राजाराम राऊतचा मालक पण तर हिंदुत्वाची गद्दारी घेऊन आज काँग्रेस बरोबर आणि शरद पवारांच्या पक्षाबरोबर आहे ना, मग तो कसा हिंदुत्वाच्या बद्दल बोलू शकतो? जे नियम ते दुसऱ्यांना लावतात ते स्वतःच्या मालकाला पण लावता लागतो, हे संजय राजाराम राऊत विसरून गेला. आणि हाच विधानसभेचे अध्यक्ष हे आदित्य ठाकरेला त्यांनी कायदा शिकवलेला आहे. मालकाच्या मुलाबद्दल विचार करून तर अध्यक्षांवर आमच्या टीका करावी.
तर तत्कालीन मालेगाव स्फोटाचे प्रमुख तपासी अधिकारी परमवीर सिंग यांनी आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांना धरून आणण्याचे आदेश दिल्याचा दावा केला.
अशी माहिती संबंधित व्यक्तींनी केलेली आहे, अशी कालपासून आपण पाहतोय. मला असं वाटतं ह्या बाबतीमध्ये संबंधित खातं किंवा तपास यंत्रणा असो, पोलीस खातं असो, याची दखल घेईल आणि योग्य ती कारवाई करेल.